Good morning everyone. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर तुमच्या इकडचं वातावरण कसं आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडं तर गेले 4-5 दिवस झाले पाऊस पण येत नाही आहे आणि हे आभाळ जे आलेलं आहे ते उघडत पण नाही. बघा कसं वातावरण आहे, सतत आभाळ आलेलं असायले, कपडे पण वाळत नाही आहेत, असं जोरदार पाऊस पण येत नाहीत. थोडंसं येले 2-4 थेंब पडल्यासारखं पडतंय आणि त्यानंतर आणखीन आभाळ येते, कोरडं होतंय, आणखीन आभाळ येते. तर असं चाललंय सध्या इथलं वातावरण. तुमच्या इकडचं कसं आहे? तर आता मी पीठ चुरून ठेवलं होतं, पोळ्या करून घेते. आज मला लेट झालं उठायला. ऋषभला मी आज फक्त पोहे करून दिलेत, त्याच्यामुळं स्वयंपाक लेट झालाय. तर चला, लाईट हे जर मी बंद ठेवला तर इकडं पूर्ण अंधार होतं, कारण बाहेर वातावरण असं झालेलं आहे, त्याच्यामुळं हा लाईटचा मला चालूच ठेवावं लागतं. तर पहा, मी ना आलूचे काप केलेत आणि फ्रेंच फ्राय टाईपमध्ये बनवत आहे. ही पहा, ही पावडर आहे 65चा मसाला, ज्यात थोडासा ते मसाला टाकला मी आणि मीठ टाकलं आहे, थोडासा रवा टाकला आहे आणि पहा अशा पद्धतीनं बनवत आहे मी. खूप छान होतात, क्रिस्पी होतात, मस्त.